नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हे गोल्डन स्टार दिसायला जेवढे सुबक आणि सुंदर आहेत की नाही, अशी सुंदर मिठाई जर तुम्ही गणपती बाप्पाच्या नैवेद्याला बनवली ना तर बाप्पा तर खुश होतीलच, पण प्रसाद खाणारेही तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. तर हे गोल्डन स्टार कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे आज आपण व्हॅनिला फ्लेवरचे स्टार बनवणार आहोत. तर त्यासाठी 2 चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर आपल्याला लागेल. तर ते 2 चमचे घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याची एक पातळ स्लरी तयार करून ठेवायची आहे आपल्याला. तर त्याच्या गुठळ्या पडू द्यायच्या नाही, गुठळ्या मोडत हे व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण इथे 8 ते 10 केशर काड्या घेतल्या आहे आणि त्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या किंवा मग कोमट दुधात भिजवल्यानं की सुंदर असा त्याचा रंग तयार होतो. तर तो आपल्याला लागणार आहे नंतर. इथे मी कढई तापायला ठेवली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आणि मेजरिंग कपने 1/3 कप मी इथे बारीक रवा घेतला आहे. तर तो आपल्याला आता 3 ते 4 मिनटं असा भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त लाल करायचा नाही आहे. आणि हे भाजत असताना गॅस अगदी मंद ठेवायचा, मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच हे आपल्याला भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता आता याचा रंग ना थोडासा असा पांढरा झाला आहे, म्हणजे रवा फुलला आहे. तर आता त्याच्यानंतर आपण याच्यात खवून घेतलेलं खोबरं, ओलं खोबरं मी इथे घेतलं आहे, ते 1/3 कपनी 2 कप आपण इथे घालणार आहोत. तर इथे ताजाच नारळाचा वापर करायचा आहे, सुक्या नारळाचा नाही. तर ते आता आपण त्या रव्यासोबत छान असं भाजून घ्यायचं आहे. याच्यात आपण खूप जास्त तुपाचा वापर करायचा नाही. आपल्या संपूर्ण मिठाईसाठी तेवढं 2 चमचे साजूक तूप आपल्याला पुरेसं होणार आहे. आता तुम्ही बघू शकता हे पूर्ण नाही का असं मोकळं झालं आहे छान असं. त्यातल्या सगळ्या गाठी आपण मोडून घेतल्या आणि हे रवा आणि खोबरं एकसंध झालं आहे छान. त्यानंतर आपण 1/3 कपनेच 2 कप दुधावरची ताजी साय घालणार आहोत. तर ही घरच्याच दुधावरची ताजी साय आहे, ही रेडीमेड साय वगैरे मी इथे वापरलेली नाही. तर ती आपण 2 कप घालायची आणि ती व्यवस्थित त्या खोबऱ्यासोबत आणि रव्यासोबत मिक्स करून घ्यायची आहे. आणि याला आपल्याला परत आता 2 ते 3 मिनटं भाजायचं आहे. यामध्ये आपण ओलं खोबरं आणि ताजी साय वापरली आहे, त्यामुळे आपल्याला जास्त तुपाचा वापर करायचा नाही आहे. आता जसं जसं आपण हे मिश्रण असं भाजत जाणार ना, तसं तसं त्या साईला ना तूप सुटायला लागतं, म्हणजे ते तेलकट होत जातं आणि छान असा सुंदर त्याला नाही का खव्यासारखा टेस्ट यायला लागतो. तर आता तुम्ही त्याचा रंग बघताय की असा पांढरा आहे. आपण जसं जसं याला भाजत जाणार ना तसं तसं त्याचा रंग आता बदलत जाणार आहे. आणि हे भाजण्यासाठी ना आपल्याला 5 ते 7 मिनटं लागतात, अगदी मोकळं करून घ्यायचं याला. आता या मिश्रणातून ना पूर्ण तेल, त्याचं जे तूप आहे ते रिलीज व्हायला लागलेलं आहे, हे आपल्याला बघूनच कळतं. त्यानंतरच त्याच्यामध्ये हे पूर्ण मोकळं झालं ना की त्याच्यानंतरच आपण 1/3 कपनीच 3/4 कप आपण साखर घातली आहे. जाड साखर होती माझ्याकडे म्हणून मी 3/4 कप घातली आहे. तर तुमच्याकडे बारीक साखर असेल तर पूर्ण तेवढी 1 कप घातली तरीसुद्धा चालेल. आणि ही व्यवस्थित त्याच्यासोबत मिक्स करून घ्यायची आहे.
आता यातला रवासुद्धा छान शिजला आहे आणि साखरसुद्धा पूर्णपणे विरघळली आहे. त्याच्यानंतर आपण जे कस्टर्ड पावडर तयार करून ठेवलं होतं, त्याची स्लरी तयार करून ठेवली होती, ती आपण त्याच्यात घालायची आणि परत एकदा आपण त्याला आता भाजायचं आहे. आता हे चिकट वाटायला लागलं आहे, तुम्ही बघू शकताय की खाली ते तळाला चिकटते. तर जोपर्यंत ते कढाईपासून सुटायला लागत नाही तोपर्यंत आपण याला आता परत एकदा शिजवत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जे केशरचं पाणी आपण करून ठेवलं ते फक्त पाणी त्याच्यात घातलं आहे आणि केशर काड्या तसंच सजावटीसाठी आपण त्यानंतर वापरणार आहोत. तर हे बघा, असं मोकळं करून घ्यायचं याला. आणि ही संपूर्ण कृती करत असताना आपण मंदच गॅस ठेवलेला आहे, मोठा केलेला नाही किंवा मीडियम केलेला नाही. आता हे मिश्रण छान असं तयार झालं आहे आणि रव्यासारखं दिसायला लागलं आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा रंग आला आहे त्याला. आणि त्यानंतरच आपण आता शेवटी त्याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर घातली आहे आणि व्यवस्थित ती मिक्स करून घ्यायची. आणि त्यानंतर आपण हे परातीत काढून ठेवायचं आहे आणि याला पसरून घ्यायचं असं छान. आता हे मिश्रण संपूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. तर अशी सुंदर मिठाई तुम्हाला सुद्धा गणपती बाप्पाच्या आगमनासाठी बनवायची असेल तर आजच हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, शेअर करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ऐन वेळेवर घाई गडबड होणार नाही. आता हे पूर्ण गार झाल्यानंतर ना आपण याच्यामध्ये आणखीन एक इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत, तर ते आहे 2 चमचे आपण इथे दूध पावडर यात घालणार आहोत. त्याच्यामुळे त्याची चव आणखीन वाढणार आहे, अप्रतिम चवीचे हे लागतात. आणि 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही हे रोज खायला वापरू शकता किंवा रोज प्रसादासाठी थोडं थोडं काढून वापरू शकता. तर हे छान व्यवस्थित नाही का दूध पावडर त्यात एकजीव करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण कोणतेही ड्रायफ्रूट घालायचे नाही, कारण आपल्याला याला स्टार शेपमध्ये बनवायचं आहे, त्यामुळे ड्रायफ्रूट याच्यात घालायचे नाही, नाहीतर आपले तो आकार व्यवस्थित येणार नाही. इथे मी बदामाचे चपटे चपटे असे काप करून घेतले, म्हणजे ते वरती आपल्याला डेकोरेशनसाठी लावण्यासाठी ते घेतले आहे. आता इथे याचा एक छोटासा असा लाडू तयार करून घ्यायचा. आणि हे जे आपल्याकडे कुकी कटर असतात ना वेगवेगळ्या आकाराचे, तर इथे मी छोट्या स्टारचा वापर करते आहे. तर त्यात तो लाडू ठेवायचा असा तळ हातावर आणि आजूबाजूला जे एक्स्ट्राचं लागलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि दोन्ही तळ हाताच्या मध्ये असा तो स्टार दाबायचा आहे. वरून त्याला आपण बदामाचं काप लावलं आहे आणि ते सुद्धा त्याच्यासोबत असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते पडणार नाही. आता काढत असताना सुद्धा त्याच्या कडा अशा अलगद हळूहळू मोकळ्या करत जायच्या, खाली ढकलत जायचे आणि हा स्टार असा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय ना किती सुंदर दिसतंय की नाही, किती छान दिसते ही मिठाई ना, तुम्हाला काय सांगू. आणि चवीला सुद्धा एवढी छान झाली आहे, खूपच अप्रतिम झाली आहे. हे बघा किती सुंदर रंग आला आहे ना त्याचा, आणि किती क्यूट वाटते ते, अगदी क्यूट, खावंसच वाटत नाही एवढं छान दिसतंय. असे सगळे स्टार मी तयार केले आणि त्याला वरून जे केशर काड्या आपण ठेवल्या होत्या ना सजावटीसाठी, त्या एक एक काड्या आणि थोडं थोडं त्याचं पाणीसुद्धा लावलं आहे, त्यामुळे त्याला असा मस्त केशरी रंग आला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.